बातमी आहे बारामतीच्या लोकसभा आखाड्यातून. बारामतीत नणंद विरुद्ध भावजय असा सामना होणार आहे. सुनेत्रा पवारांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा हा सामना आता रंगणार आहे. राज्यातील सगळ्यात हाय व्होल्टेज सामना असणार आहे. बारामतीत हा सामना रंगणार आहे. नणंद विरुद्ध भावजय असा सामना बारामती लोकसभा मतदारसंघात रंगणार आहे. एकीकडे सुप्रिया सुळे यांच्या नावाची घोषणा झाली तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांच्या सुद्धा नावाची घोषणा झाली आहे. त्यामुळे आता बारामतीत सुप्रिया विरुद्ध सुनेत्रा असा हा सामना असणार आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात हा हाय व्होल्टेज सामना रंगणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार या निवडणूक लढणार, मात्र आता यावर शिक्कामोर्तब झालंय. सुप्रिया सुळे यांचं सुद्धा नाव घोषित झालंय तर सुनेत्रा पवार यांच्या सुद्धा नावाची घोषणा झाली. त्यामुळे आता बारामतीत नणंद विरुद्ध भावजय हा सामना होणार आहे. दरम्यान या हाय व्होल्टेज सामन्याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. बारामती मतदारसंघात आता हा हाय व्होल्टेज सामना बघायला मिळणार आहे. नणंद विरुद्ध भावजय असा हा सामना असणार आहे. एकीकडे सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवार, तर दुसरीकडे राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार या उमेदवार असणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, अखेर दोन्ही नावांवर आज शिक्कामोर्तब झाले, त्यामुळे आता बारामतीत हा हाय व्होल्टेज सामना बघायला मिळणार आहे.
नक्कीच जगदीश, खरं तर हे दोन्ही नावं डिक्लेअर झालेली आहेत आणि आपण जर पाहिलं तर बारामतीकरांनी जे आहे ते गेल्या कित्येक दशकांपासून जो आहे तो पवार कुटुंबियांना कायमच जो आहे तो कौल दिलेला पाहायला मिळतो, राजकीय कौल दिलेला पाहायला मिळतो. परंतु यंदाची निवडणूक अतिशय विशेष आहे, कारण का पवार कुटुंबियांमध्ये फूट पडल्यानंतर आता बारामतीकरांना शरद पवार किंवा अजित पवार या दोन पवारांमधला एक पवार जो आहे तो निवडायचा आहे आणि अतिशय द्विधा मनस्थितीमध्ये हे सगळे आता बारामतीकर इथून पुढचे काही दिवस अगदी मतदान केंद्रामध्ये जाऊन मतदानाची प्रक्रिया पूर्ण करेपर्यंत जी आहे ती ही सगळी द्विधा मनस्थिती बारामतीकरांची असणार आहे की नेमक्या कोणत्या पवारांना कौल द्यायचा, कारण का ज्या घटना घडामोडी गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडल्या आणि स्वतः या सगळ्यामधून अजित पवारांनी जो वेगळा निर्णय घेतला त्यामुळे जो आहे तो हा बारामतीकरांसमोर पेच निर्माण झालेला आहे. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार असा हा सामना जो आहे तो आता सगळ्या राज्यातील मोठा आणि हाय व्होल्टेज सामना मानला जाणार आहे आणि या सामन्याकडे संपूर्ण देशाचं जे आहे
जी जी मात्र रोहन, या ठिकाणी बारामतीमध्ये बारामतीची हवा नेमकी काय म्हणतीये?
इतक्यात सगळ्या निष्कर्षापर्यंत जाणं फारच कठीण आहे. अगदी बारामतीकरांना देखील या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी काही निवडणूक प्रक्रिया सुरू होईल, प्रचार यंत्रणा सुरू होईल, सगळ्यांची भाषणं सुरू होतील, त्यानंतर आपण कुठेतरी निष्कर्षापर्यंत पोहोचू शकतो. परंतु सध्याच्या घडीला जर आपण पाहिलं तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या 6 विधानसभा मतदारसंघ आहेत.
जी रोहन, तू असाच जोडला गेला राहा. आपल्यासोबत नवनाथ बोरकर सुद्धा जोडलेले आहेत. नवनाथ, गेल्या काही दिवसांपासून या दोन नावांची चर्चा होती, मात्र आज अखेर शिक्कामोर्तब झालेला आहे.
आता नणंद विरुद्ध भावजय अशी थेट लढत होणार आहे, हाय व्होल्टेज सामना असणार आहे. बारामतीची हवा काय सांगते?
नक्कीच जगदीश, काही दिवसापासून या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना रंगणार असल्याचे चित्र आपल्याला समोर येत होतं. मात्र आज अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांचं नाव आज घोषित करण्यात आलेलं आहे. यामुळे आता या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये नणंद विरुद्ध भावजय असा थेट सामना जो आहे तो रंगणार आहे आणि कुठंतरी आता या दोघीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रंगत या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये असणार आहे. कारण या पवार विरुद्ध पवार असा सामना या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये रंगणार आहे. एकूणच खरं तर सुप्रिया सुळे यांनी अनेक दिवसापासून बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार सुरू केलेला आहे, तर दुसरीकडं अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी देखील प्रचार सुरू केलेला आहे. खरं तर सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध तगडं आव्हान हे जे अजित पवार यांचं असणार आहे आणि यामुळे कुठंतरी आता सुनेत्रा पवार यांचं पारडं या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जड असल्याचं एकंदरीत पाहायला मिळत आहे.
जी जी नवनाथ आणि रोहन दोघांनाही धन्यवाद दिलेले या माहितीबद्दल.
जगदीश.
तर बारामतीत अखेर नणंद विरुद्ध भावजय अशी लढत होणार आहे, हाय व्होल्टेज सामना होणार आहे. संपूर्ण राज्यच नाही तर देशभराचं लक्ष या बारामतीतील लोकसभा निवडणुकीकडे असणार आहे.